हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आत्ता आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रियंका यांचं ट्रेनिंग पाहणार आहोत. तर ॲक्च्युली त्यांचं ट्रेनिंग म्हणून 5 ते 6 दिवस झाले असतील कंप्लीट. ॲक्च्युली त्या डिमोटिवेट झालेत की मी हे करू शकेन की नाही. आज त्यांचा डिस्टन्स वाढवणार आहेत, आज त्या ट्राय करणार आहेत. तर अजिबात डिमोटिवेट व्हायचं नाही, आपल्याला ते करून दाखवायचं आहे आणि स्टेप बाय स्टेप शिकायचं आहे मैत्रिणींनो. तर आजचा व्हिडिओ खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये प्रियंका व्यवस्थित आपली प्रॅक्टिस करतायत की नाही. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. हळूहळू रेस करा, कमी करून ब्रेक द्या. मस्त मस्त मस्त. डिस्टन्स वाढवायचा ट्राय करत आहेत, पण थोडंसं घाबरल्यामुळे त्यांचा डिस्टन्स वाढत नाही, पण ठीक आहे. हे पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान खूप छान मस्त. घाबरलं की आपण काही करू शकत नाही, त्यासाठी अजिबात घाबरायचं नाही. डिस्टन्स वाढवत असताना हँडल एक साईडला नाही गेलं पाहिजे आपलं. कंट्रोल छान प्रकारे आले, फक्त डिस्टन्स वाढवता येत आज त्या. छान. गाडी बंद करून वळवून घ्यायची आहे, चुकून ॲक्सिलेटर वाढण्याची शक्यता असते. तर मैत्रिणींनो, नवीनच गाडी शिकत असताना बंद करून तुम्ही अशा पद्धतीने हँडल मागे पुढे करून गाडी वळवून घ्यायची आहे, कारण वळवत असताना चुकून रेस ॲक्सिलेटर होण्याची शक्यता असते, म्हणून साठी बंद सिच्युएशनमध्ये गाडी वळवून घ्यायची आहे. तर ह्या आपल्या प्रियंका आहेत, तर खूप छान प्रकारे गाडी आत्ता बॅलन्स वगैरे करत आहेत. गाडीवरती बसा आणि रेस कमी करून ब्रेक द्या. ऑन करा, करा रेस. हां, व्हेरी गुड, खूप छान. आपलं आपलं सोल्युशन आपण काढायचे. हँडल मागे पुढे करायचं आणि वळवून घ्यायचं. रेस एकसारखी ठेवा, कमी जास्त करू नका. आज थोडंसं ऊन आहे.
करा एक्सलेटर, हळूहळू करा, तो कंटिन्यू तसाच ठेवायचा आहे, हळूहळू कमी करून ब्रेक द्यायचा आहे. मस्त मस्त, वेल डन. खूप छान कंट्रोल आलेला आहे, पाहू शकता. कंट्रोल येणं सुद्धा खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच की तुम्ही कुठल्या पण सिच्युएशनमध्ये असू द्यात, किती पण घाबरलेला असू द्यात, समोरून कोणी पण येऊ द्या जाऊ द्या, पटकन रेसला कमी करून ब्रेक देता आला पाहिजे. पाहू शकता आज प्रियंका खूप छान करत आहेत. मस्त. डिस्टन्स वाढवत असताना लक्ष समोर ठेवायचं आहे, जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जायचं आहे. तर आज बॅलन्स पण खूप छान पद्धतीने आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. महत्त्वाचं काय आहे, बॅलन्स आणि कंट्रोल. तुम्ही करताय? मैत्रिणींनो, मला बऱ्याचशा मैत्रिणींच्या अशा कमेंट येत असतात की मॅडम मला गाडी बॅलन्स वगैरे होत नाही. पण सुरुवातीला काय करायचं आहे, तुम्हाला कम्फर्टेबल गाडी आहे ती गाडी तुम्ही चूज करायची आहे. म्हणजेच की तुमच्या हाईटला, तुमच्या पर्सनॅलिटीला तुम्हाला जी गाडी झेपेल ती गाडी तुम्ही चूज करायची आहे आणि त्याच्यावरती प्रॅक्टिस करायची आहे. पण सुरुवातीला आपल्याला गाडी बॅलन्स आणि कंट्रोल येण्यासाठी आपण स्कूटी पेपवरती ट्रेनिंग देत असतो. तर ह्या आपल्या प्रियंका आहेत, तर छान प्रकारे गाडी आज कंट्रोल करून दाखवत आहेत तुम्हाला. दोन्ही पायावरती गाडी बॅलन्ससुद्धा करून दाखवत आहेत त्या. तर निगेटिव्ह अजिबात व्हायचं नाही. मी करणार, मी करून दाखवणार अशी जिद्द मनामध्ये ठेवायची आहे आणि प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवायची आहे. भले 1-2 दिवस लेट झालं तर चालेल, पण स्वतः हारायचं नाही. तर मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही गाडी नवीनच शिकत असता त्यावेळेस तुमचा ट्रेनर तुम्हाला कशा पद्धतीने ट्रेनिंग देतो त्यावरती पण बरंच खूप सारं डिपेंड करत असतं. जर तुम्हाला गाडी शिकायला बरेच दिवस झाले असतील, तुम्हाला येत नसेल आणि तुमचा ट्रेनर म्हणत असेल की तुम्ही आता हे नाही करू शकत, तर तिथेच तुम्ही निगेटिव्ह होता, तर तिथेच तुम्ही स्टॉप करायचा आहे आणि दुसरीकडे क्लास तुमचा जॉईन करायचा आहे. तुम्ही करू शकता, तुम्ही करणार, ही तुम्ही तुमच्या मनामध्ये जिद्द ठेवायची आहे आणि कंटिन्यू करायचं आहे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, मस्त मस्त मस्त, वेल डन. पाहिलं ना, आता बाजूने गाडी जरी गेले तर अजिबात प्रियंका इनबॅलन्स होत नाहीत, गाडी त्यांचं त्या कंट्रोल करू शकतात.
अजिबात वायबल व्हायचं नाही. बाजूने जरी गाडी गेली असेल तरी आपलं फक्त लक्ष कंट्रोल करण्याकडे ठेवायचं आहे. डिस्टन्स वाढवताना फक्त एक चूक होते तुमच्याकडून की तुम्ही घाबरलेला असता. घाबरलेल्या सिच्युएशनमध्ये तुम्ही कंटिन्यू गाडी चालवू शकत नाही. तर अजिबात घाबरायचं नाही. तुम्हाला कंट्रोल करता आले की तुम्ही आरामामध्ये तुमचा डिस्टन्ससुद्धा तुम्ही वाढवू शकता. तर जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत हळूहळू जायचं आहे तुम्हाला. लक्ष समोर ठेवा प्रियंका, आता लक्ष समोर ठेवा. व्हेरी गुड, खूप छान. आज त्या स्वतः मनाने करत आहेत, मनाने त्यांनी छान प्रकारे डिस्टन्स वाढवलेला आहे आणि गाडी बॅलन्ससुद्धा खूप छान करत आहेत. मैत्रिणींनो, पहिला पॉईंट हा आहे की तुम्हाला जी गाडी कम्फर्टेबल वाटेल ती गाडी तुम्ही ट्रेनिंगसाठी चूज करायची आहे. त्याच्यावरती तुम्ही आरामात तुमची गाडी हँडल करू शकता, कंट्रोल करू शकता. त्यासाठी तुम्हाला जी कम्फर्टेबल गाडी वाटेल ती गाडी तुम्ही ट्रेनिंगसाठी चूज करायची आहे. दुसरी टिप्स अशी आहे की जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स लूज होईल अशा ठिकाणी क्लास तुम्ही जॉईन करायचा नाही आहे अजिबात. जिथे तुम्हाला मोटिवेशन मिळेल अशा ठिकाणीच तुम्ही जॉईन करायचं आहे, त्यांच्याकडूनच तुम्ही ट्रेनिंग घ्यायचं आहे. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट आहे की डायरेक्टली पाठीमागे बसून कुणाकडून ट्रेनिंग घेऊ नका, कारण तुम्हाला कंट्रोल आणि बॅलन्स ह्या दोन्ही गोष्टी माहीत नसतात. त्यामुळे डायरेक्टली पाठीमागे बसून शिकण्यात काहीही पॉईंट नसतो, कारण जे काही कंट्रोल करत असते ती पाठीमागे बसलेली व्यक्ती गाडी कंट्रोल करत असते. तुम्हाला स्वतःला आलं पाहिजे, स्वतः तुम्ही मोटिवेट झाला पाहिजे की नाही मी हे करू शकते, मी कंट्रोल गाडी करू शकते, स्वतः बॅलन्स करू शकते. तर डायरेक्टली पाठीमागे बसून कधी ट्रेनिंग घेऊ नका, स्टेप बाय स्टेप शिका. प्रियंका, प्रियंका छान डिस्टन्स वाढलाय, मस्त. घाबरू नका, लक्ष समोर ठेवा, बरोबर कंट्रोल गाडी करताय तुम्ही. घाबरल्याने चुकून ॲक्सिलेटर वाढतोय, घाबरू नका. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, मस्त, वेल डन. पाहिलं ना मैत्रिणींनो, जरी समोरून गाडी आली तरी त्या म्हणजे स्वतःवरती त्यांचं कंट्रोल आहे, गाडीवरती कंट्रोल आहे, अजिबात घाबरत नाही आहेत त्या.
खूप छान, खूप छान. आता हळूहळू डिस्टन्स वाढला की पाय बेसमेंटवरती घ्यायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे आपल्याला, पाहू शकता.
द्यावं लागणार आहे.
हे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला कोणतीही गोष्ट शिकायची म्हटलं की तुम्हाला त्यासाठी थोडासा वेळ हा द्यावाच लागतो. लगेचच कोणतीही गोष्ट लगेच येत नाही. पाहिलं ना, ते एक म्हण आहे की तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही. मला वेळ काढायचा आहे, दिवसभरातून फक्त एक अर्धा तास वेळ काढायचा आहे आणि तुम्ही तुमची प्रॅक्टिस ही कंटिन्यू ठेवायची आहे. डेली एक तुम्ही 15 ते 20 मिनिट म्हणा किंवा अर्धा तास म्हणा, तुम्ही डेली जरी प्रॅक्टिस केलीत ना तर तुम्हाला आरामामध्ये गाडी जमणार म्हणजे जमणार. हँडल सरळ करून घ्यायचं लगेचच. हे बघा, आपल्याला सरळ यायचंय प्रियंका, सरळ यायचंय. हँडल लगेच तिथल्या तिथं सरळ करून घ्यायचंय, जरी तिरकं झालं तरी. आज थोडंसं ऊन लागत आहे, त्याच्यामुळे थोडंसं हात वगैरे ओले होतात. मस्त मस्त मस्त. तर पाहिलं ना मैत्रिणींनो, प्रियंका यांनी खूप छान तुम्हाला आज गाडी चालवून दाखवलेली आहे, कंट्रोल करून दाखवलेले आहे आणि त्या आज डिस्टन्स वाढवण्याचा सुद्धा ट्राय करत आहेत मैत्रिणींनो. तर हळूहळू त्यांचा उद्याच्या व्हिडिओमध्ये डिस्टन्स तुम्हाला वाढलेला दिसणार आहे. तर स्टेप बाय स्टेप मी त्यांना शिकवत आहे, त्या ट्रिक्स त्या फॉलो करत आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे गाडी शिका, स्टेप बाय स्टेप शिका, दिवसभरातून फक्त एक अर्धा तास प्रॅक्टिस करा. पण तुम्हाला असं हरून नाही चालत की नाही का, नाही मी नाही करू शकणार, नाही मला जमणार. तर त्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ लागेल, एक 8 दिवस लागतील, 15 दिवस लागतील, पण नाही तुम्ही करू शकाल. तुमच्यामध्ये तेवढी जिद्द ठेवा, कॉन्फिडन्स ठेवा आणि दिवसभरातून एक 15 ते 20 मिनिट का होईना पण डेली प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद, thank you.